चिपरी इचलकरंजी फाटा येथे रस्त्यालगत संरक्षक भिंत. कोल्हापूर सांगली महामार्गावरील इचलकरंजी फाटा येथे चिपरी हद्दीमध्ये फाट्याच्या समोर एका मालमत्ता धारकानं रस्त्यालगतच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीत संरक्षक भिंत उभारण्यात आल्याची चर्चा या ठिकाणी आहे.
सांगली कोल्हापूर महामार्गावर इचलकरंजी फाटा येथे चिपरी हद्दीत फाट्याच्या समोरच सांगली येथील एका मालमत्ता धारकानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीत रस्त्यालगतच संरक्षक भिंत उभारत आहे. यामुळे या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना याचा अडथळा होण्याची शक्यता आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं याबाबत दखल घेऊन संबंधित मालमत्ता धारकाला नोटीस पाठवणं गरजेचं आहे, असं नागरिकांमधून बोललं जात आहे. एकंदरीत या ठिकाणी सुरू असलेल्या संरक्षक भिंत बांधण्याच्या कामाची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, चिपरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.